सगळ्यात महत्त्वाचं की आमचा पक्ष हा आदेशावर चालणारा पक्ष आहे आणि आदरणीय राजसाहेबांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्याला बिनशर्त पाठिंबा महायुतीला जाहीर केला. याच्यानंतर कुठलीही नाराजी बिराजी नाही. पूर्ण Thane लोकसभेत मी थोडं मागे जाऊन आठवण म्हणून सांगतो, सगळ्यात पहिलं प्रचार कार्यालय हे आत्ता या ठिकाणी असलेलं नवी मुंबई मनसेचं मध्यवर्ती कार्यालय जे आहे ते Naresh Mhaske आमचे उमेदवार महायुतीचे, त्यांचं प्रचार कार्यालय म्हणून आम्ही सुरुवात केली. पाचशे ते हजार लोक रात्री दहा वाजेपर्यंत होते. नाटासाहेबांच्या हस्ते केलं. त्यानंतर स्वतः Naresh Mhaske सुद्धा या ठिकाणी आले होते. दोन्ही विधानसभेमध्ये ज्या भव्य रॅली झाल्या त्या दोन्ही भव्य रॅलीमध्ये नवी मुंबई मनसेचे जवळपास सर्व महाराष्ट्र सैनिक आपली चार चाकी आणि दोन चाकी वाहनं घेऊन मोठ्या प्रमाणात होते. जो मेळावा झाला सानपाड्याला चंदन बँक्वेटमध्ये, तिथे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र सैनिक होते. मी स्वतः तिथे उपस्थित होतो. काल आदरणीय राजसाहेबांच्या आदेशाने बाळा नांदगावकर साहेबांनी मुंबईमध्ये नवी मुंबई मनसेतल्या सर्व महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी, शाखा अध्यक्ष यांची बैठक आयोजित केली होती. मागे आपण बघताय आमची सतराची सुद्धा एकाच वेळी तयारी चालू आहे. या बिनशर्त पाठिंबा या सगळ्या याच्यामध्ये पण प्रायोरिटी सतरा तारखेला आदरणीय राजसाहेबांची सभा याची तयारी म्हणून सर्व पदाधिकारी आम्ही तिथे होतो. म्हणून पहिल्यांदा हे कार्यालय बंद होतं. जर कार्यालय बंद करायचं असतं तर आम्ही बॅनर काढला असता, आमची नाराजी असते तर आम्ही हा मंडप काढला असता. एक दिवस अगोदर हा मंडप पडला होता, ज्यावेळी ते चक्री वादळ थोडंसं आलं, परत आम्ही मंडप उभा केला आहे, बॅनर तसेच आहेत, होर्डिंग तसेच आहे. त्यामुळे जी काही अफवा पसरलेली आहे ती आज पुन्हा एकदा Naresh Mhaske इकडे आल्यानंतर आपण पाहिलं असेल की मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. त्यामुळे जे काही आपल्याला चालवायचं ते आम्ही चालू दिलं. आजच्या सगळ्या गोष्टीने कालच्या सगळ्या विषयावरती निश्चितपणे पडदा पडलाय, एवढं मात्र नक्की.